G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
संगणक प्रणालीमध्ये राज्यात अग्रेसर असणाऱ्या MSCIT कोर्सला 25 वर्ष पूर्ण झाले आहेत. या निमित्ताने कर्जत येथील समशेर कॉम्प्युटरच्या पुढाकारातून कर्जत तालुक्यातील कोरेगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल या ठिकाणी विद्यार्थ्यांना सर्टिफिकेट वितरण व मार्गदर्शन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन वर्षाच्या या शुभारंभाच्या निमित्तानं 25व्या वर्षी MSCITने AI टूलचा समावेश या कोर्समध्ये केला आहे. यामुळे खऱ्या अर्थानं एक नवीन दालन विद्यार्थ्यांना रोजगारासाठी उपलब्ध झालं आहे. नवीन क्रांतिकारक AIमुळे खऱ्या अर्थानं या ठिकाणी मोठा फायदा विद्यार्थ्यांना होणार आहे, असे समशेर कॉम्प्युटरचे प्रमुख समशेर शेख यांनी यावेळी बोलताना सांगितले. 25व्या वर्षात पदार्पण केलेल्या रौप्यमहोत्सवी वर्षाच्या निमित्ताने MKCL व MHCITमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI आधारित टूल्सचा समावेश करून शिक्षणात महत्त्वपूर्ण परिवर्तन घडवले आहे. या कार्यक्रमासाठी प्राचार्य बाळासाहेब वाघ याचप्रमाणे सर्व शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MKCLच्या वेळी वतीनं बोलताना समशेर शेख म्हणाले की भविष्यातील रोजगारासाठी AI कौशल्य अत्यावश्यक आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी आधुनिक डिजिटल साधनांचा प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी MSCITमध्ये AI सक्षम घटक समाविष्ट करण्यात आला आहे. या प्लॅटफॉर्मवर अधिकाधिक इंटरॅक्टिव्ह, सुलभ आणि प्रात्यक्षिक पद्धती शिक्षण देण्यात येणार असल्यामुळे ही प्रणाली अतिशय यशस्वी होणार आहे. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना AI अभ्यासक्रमाबाबत माहिती देण्यासाठी उपस्थित मान्यवर देखील उपस्थित या ठिकाणी अनेक जण उपस्थित होते. प्राचार्य बाळासाहेब वाघ यांनी देखील विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी जोडण्यासाठी समशेर कॉम्प्युटरच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पाहूया यावेळी काय म्हणाले मान्यवर बोलताना.
शाळेचे प्राचार्य माननीय वाघसाहेब, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी मित्र, आज MKCL ने जो MSCIT हा कोर्स उपक्रम राबवला होता, या उपक्रमाला 25 वर्ष आज पूर्ण होत आहे आणि या उपक्रमाचं महत्व लक्षात घेऊन आपल्या इथली जी पहिली बॅच MSCIT मध्ये 11 मुलांनी हे प्रमाणपत्र प्राप्त केलं त्या मुलांना आपण प्रमाणपत्र देणार आहोत आणि येणाऱ्या बॅचेसमध्ये आपण प्रवेश घ्यावं. आणि AI हे जे नवीन टेक्निक आज आलेलं आहे MSCIT मध्ये, AI मुळे आता नवीन तुम्हाला संधी मिळणार आहे. तुमचा अभ्यासक्रम आज AI तुम्ही सगळेजण वापरताय, परंतु त्याचा उपयोग शिक्षणासाठी आपल्याला करायचा आहे आणि या शिक्षणाच्या बरोबर AI आपल्याला कसं वापरायचं असं 100हून जास्त टूल MSCIT कोर्समध्ये ऍड केलेले आहेत. ज्यांचं जुनं MSCIT त्यांना देखील MSCIT refresh नावाचा कोर्स आहे, त्यानंतर टॅली आहे, ॲडव्हान्स एक्सेल आहे, त्याचबरोबर लँग्वेजचे कोर्स आहेत. शहरामध्ये या कोर्सचं फार महत्त्व आहे. आपल्याला ज्यावेळेस आपण बाहेर जातो त्यावेळेस कळतं. MKCL ने हे संधी दिली आणि आपल्या शाळेमध्ये आपण हे एक सॅटेलाइट सेंटर सुरू करू शकलो. अहमदनगर जिल्ह्याचे माननीय गणेश आठरे सर यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि आपल्या शाळेचे प्राचार्य वाघ साहेब यांनी आपल्याला इथं संधी दिली. मुलांना, खरंच तुम्ही भाग्यवान आहात की इथं तुम्हाला ही संधी आहे. आता या संधीचं सोनं करणं.
आता आपल्या विद्यालयामध्ये गेल्या वर्षी त्या ठिकाणी MSCIT साठी समशेर कॉम्प्युटर हे तसं पाहिलं तर त्या ठिकाणी आपल्या कोरेगावची कर्जतला जेवढं नाही तेवढं त्या ठिकाणी योगदान ते कोरेगावच्या विद्यार्थ्यांना देतात. त्यांनी त्या ठिकाणी आपल्याकडं हा कोर्स सुरू केला आणि कोर्स सुरू करताना त्या ठिकाणी ते मला म्हणले की सर, आपल्याला कॉम्प्युटर 20 ते 25 लागतील इथं, कारण विद्यार्थी संख्या ज्यादा आहे. आपण शिकत होतो त्यावेळेस कोरेगाव हे त्या ठिकाणी दुष्काळी भागामध्ये येत होतं, पण आता कोरेगाव ही उकडीच्या क्षेत्रामध्ये येते. सर्व त्या ठिकाणी पालक त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे शेतकरी, प्रगतशील शेतकरी झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने पैसा त्यांच्याकडे आलेला आहे. तो पैसा त्या ठिकाणी ते आपल्या विद्यार्थ्यांना खर्च करून आज या ठिकाणी आपली मुलं या स्पर्धेच्या युगामध्ये सक्षम करण्यासाठी तयार असतील असा त्यांचा हेतू होता.
पण त्यांना त्या ठिकाणी हे सुरू करतानाच मी सांगितलं की कोरेगाव ही खरंच पोर आहे. प्रत्येक गोष्ट त्यांना त्या ठिकाणी नॉलेज घ्यायचंय, पण फुकट घ्यायचंय. ही खूप मोठी खंत आहे की 1980 मध्ये त्या ठिकाणी कोरेगावमध्ये मुलं शिकत नसायची, जे शिकायची ती दहावीला सगळीच नापास व्हायची. आज त्या ठिकाणी आपल्या शाळेचा निकाल चांगला लागतोय. हे आपण थोडस घरी सुद्धा सांगितलं पाहिजे. खोटं असलं तरी एखाद्या वस्तूचं त्या ठिकाणी मार्केटिंग करताना तुम्ही टीव्हीवर जाहिरात बघता, इतकी सुंदर जाहिरात असती आणि ते जाहिरातीमुळे आपण ती वस्तू घेतो. कधी कधी तोंडाची असेल तोंडाला लावतो, 4 दिवसांनी आपल्या तोंडाचा आकार सगळा बदलतो, कलर बदलतो. तसं नाही. आपल्या इथं त्या ठिकाणी 5,500 लोकसंख्येच्या गावामध्ये 11 मुलं बसतात. किती दुर्दैवी बाब आहे. इथून कर्जतला जाणं, असलेल्या त्या ठिकाणी बॅचला थांबणं, तिथलं त्या ठिकाणी 1 तासाचं वर्किंग करणं, पुन्हा माघारी येणं, हे सगळं कष्ट कमी झालेले आहे. तरी पण त्या ठिकाणी आपली मुलं या कोर्समध्ये पाहिजे एवढा रिस्पॉन्स देत नाहीत. का देत नाहीत? एखाद्या मुलीने किंवा एखाद्या मुलाने पुढे येऊन मनोगत सांगावं की सर इथं सोय नाही, कॉम्प्युटर नाही, आम्हाला 15 मिनिटच त्या ठिकाणी प्रॅक्टिसला देतात. जे पहिल्या बॅचला बसले त्यातली 50% नापास झालेली, विनाकारण आमचे पैसे जातात, असं काहीतरी सांगितलं पाहिजे ना. आज सगळा जमाना ऑनलाईनचा आहे. आपण पाहतोय आज जी जी मुलं त्या ठिकाणी MS-CIT झालेली, अजून त्या ठिकाणी त्यांनी विविध आता AI आलेले, याचं जर त्या ठिकाणी प्रशिक्षण घेतलं तर अरे पोटापुरतं तुम्ही एखादा कॉम्प्युटर लॅपटॉप घेऊन सुद्धा जगू शकता. काल आपल्याकडे आलेला बनकर काल त्या ठिकाणी 8,500 रुपये घेऊन गेला. आपण आधी पैसे टाकायचो टेबलवर, माझं घ्या माझं घ्या. आणि समशेर सर आपल्याकडे आले की तुम्ही कोर्सला या कोर्सला या, कुणी याय नाही. याचं महत्व आपल्याला अजून कळलेलं नाही. अरे पोटा पाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट येईल आणि ती आपल्या शाळेत आहे. म्हणतात ना, जिथं पिकतं तिथं, तिथून पाय पाय कर्जतला जाणार, तिथं त्या ठिकाणी हा कोर्स घेणार, पण कोरेगावच्या हायस्कूलमध्ये नाही.
आणि नावं देणार, कॉम्प्युटर मध्ये बसणार, 15 दिवसांनी पैसे मागितले झाले कमी, घरचे पैसे दे. आज जर सूचना काढली या समशेर सर की 15 दिवसामध्ये सहज जाणारे 2,500 रुपये लागतात, उद्याच्याला 3 गाड्या फुल होत्या. काय केलं पाहिजे या पालकांना मुलांना? पालकांचे फोन काही करा, ह्याला कट करा, पण माझ्या मुलाला घ्या, लयच रडत आहे. अरे कुठे चाललोय आपण? माझ्या म्हणलं की पालकाच्या खिशातून पैसे निघतात आणि ज्ञान घ्यायचं म्हणलं की नको. का मग आपलेच मुलं त्या ठिकाणी हुशार करायची नाहीत का? अशीच ईडी ठेवायची तीच काय करा. मुली तरी बऱ्याच त्या ठिकाणी बॅचला बसलेली, धिकाडी तर कुणीच नाही, त्यांना काहीच घेणं देणं नाही, ही सगळी तळ्यावर लावायच्या लायकीची. एक सुद्धा मुलांनी त्या ठिकाणी भाग घेऊ नाही की आपण त्या ठिकाणी आपलं कुठेतरी अरे करिअर काढायचे आपल्याला. पहिली बॅच त्या ठिकाणी 11 मुलांची झालेली आपली, त्यामध्ये मला वाटतं करिश्मा ही पहिली आलेली आणि 2 नंबरला त्या ठिकाणी आपले देवकाते मॅडम भेद भेद बसल्या होत्या, तरी त्यांनी दुसरा नंबर आणला. त्यांना काही गरज नाही, त्यांना सर्व्हिस लागलेली, सगळं व्यवस्थित आहे, तरी त्या ठिकाणी त्यांनी त्या कोर्समध्ये भाग घेतला. आणि आपल्याला तर सगळ्यांना गरज आहे. आपण सुद्धा त्या ठिकाणी पालकांना सांगा की अरे पीक नोंद करायची असेल तर त्या ठिकाणी आपल्याला त्या वेबसाईटवर जावं लागतं. प्रत्येक शेतकऱ्याला विम्याच्या बाबतीमध्ये आता आपण त्या ठिकाणी पूरग्रस्तामध्ये पाहतोय, कर्जतला गेलो त्या ठिकाणी सेतूमध्ये तर 3-3 दिवस नंबर लागला KYC, त्याच्यामुळे आपलं 1,500-1,500 बुडायला लागले. मरणाची घरी भांडणे खेळतात बाहेर, हो की तुमच्यामुळे माझे पैसे मिळाना. या सगळ्या गोष्टी ऑनलाईन आलेल्या असताना त्याचं नॉलेज आपल्याकडे अतिशय कमी. हे गरजेचं आहे. आज ऑफलाईन जमाना पूर्ण बंद झालेला आहे आणि या जगामध्ये जर आपल्याला चांगल्या पद्धतीने जगायचं असेल तर आपण ऑनलाईनचा अभ्यास, ऑनलाईनचे कोर्सेस सगळे केले पाहिजेत. एवढाच कोर्स करून उपयोग नाही, त्याच्या पुढे त्या ठिकाणी आपण गेलो पाहिजेत. अजून काय मिळतंय टॅलीमध्ये, काय आपल्याला मिळतंय, अकाउंटमध्ये जाता येईल का, बिझनेसमध्ये घुसता येईल का, एखाद्या इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी आपल्याला जातो, ह्या गोष्टी आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजेत. पण आपण काहीच नाही, पिशवी आणायची संध्याकाळी घरी. ह्याच्यापेक्षा आपण आपल्या जीवनामध्ये नॉलेज मिळवायच्या बाबतीमध्ये कोणत्याच प्रकारची धडपड नाही. तर सगळ्याला विनंती, या कोर्ससाठी 5000 रुपये फी त्यांना त्या ठिकाणी भरायची, तरी पण आपल्या विद्यालयामध्ये पहिली बॅच जास्तीत जास्त मुलांनी त्या कोर्समध्ये भाग घ्या आणि चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला या कॉम्प्युटर क्षेत्रातलं ज्ञान मिळवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करा. आज पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती, त्यांना आपल्या सगळ्याच्या वतीने मी अभिवादन करतोय आणि आपल्या विद्यालयाच्या आणि संस्थेच्या वतीने त्या ठिकाणी समशेर सरांना त्या ठिकाणी आपण पुढल्या बॅचसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.